Hi, hello, good evening. तर मी आज चालले आहे नाशिकला, कारण अ, नवरात्र पण चालू आहे आणि आमच्या इथे नाशिकला रेणुका मातेचं खूप मोठं मंदिर आहे. तिथे नऊ दिवस लगातार यात्रा पण असते. तर मी म्हटलं चला आज योगायोग आलाय तर देवी मातेचं दर्शन घेऊन येऊया. तर बघा मी आज चाललेले आहे, अजून रस्त्यानेच आहे. तर मी तुम्हाला दाखवते जसं जसं पुढे जाईन तसं तसं. तर मी आज रेणुका मातेचं दर्शन करणार म्हणजे करणारच, कारण मी जेवढ्या पण वर्ष राहिलो रेणुका मातेच्या दरबारात, तर मी लगातार नऊ दिवसाची उपवास आणि नऊ दिवसाची देवीची पहाटेची आरती ही मी कधीच चुकवली नाही. तर माझ्यासोबत माझ्या काही मैत्रिणी पण होत्या. आम्ही पहाटे चारला उठायचो आणि पाच वाजेपर्यंत देवीच्या मंदिरात आरतीला हजेरी लावायची म्हणजे लावायचीच. आणि त्यानंतर आरती झाली की बाहेर तिथं थोडं यात्रेत वगैरे फिरणार आणि घरी येणार, हा आमचा नित्यनियम असायचा. तर मी म्हटलं चला पहाटेची आरती तर नाही पण दर्शनाला तरी जाऊया. तर बघा मी मित्रांनो आल्या आल्या इथं पहिले देवी मातेचं दर्शन घेतलं आरामात आणि मग म्हटलं चला आता पाच मिनटं थोडं बसले आणि म्हटलं चला आता व्हिडिओ काढूया. तर माझं इथेच नाही, कुठल्या मंदिरात मी गेल्यावरती पहिले गेल्या गेल्या हे नाही की काढला मोबाईल आणि व्हिडिओ काढायला स्टार्ट केली, असं कधीच करत नाही. पहिले मी जाणार आरामात देवाचं दर्शन वगैरे घेणार आणि नंतर थोडा तिथं दहा पाच मिनटं थांबून मग मी व्हिडिओ काढून ये- आणणार. नाहीतर काही लोक करतात, जाणार तसे आपले व्हिडिओ काढणार, देवाचं दर्शन पण घ्यायला विसरून जाणार. असं कधीच नाही करत आणि करणार पण नाही. तर बघा खूप छान असं आमच्या रेणुका मातेचं मंदिर आहे. तुम्ही पण या दर्शनाला. तर मी आता दर्शन घेऊन बाहेर निघणार आहे आणि तुम्हाला बाहेरचं पण यात्राचा माहोल दाखवते. किती गर्दी आहे बघा, नऊ दिवस लगातार इतकीच गर्दी असते. अं, पण यावर्षी जरा पावसामुळे लोकांना डिस्टर्ब झाले, तरी पण आज पाऊस नव्हता नशीब. तर मी म्हटलं चला दर्शन झालं तर थोडंसं यात्रेत फिरूया, बघूया इकडे तिकडे आणि मग जाऊया घरी. तर बघा खूप छान असं पाऊस नसल्यामुळे मी पण यात्रेचा आनंद घेतला आहे. तुम्हाला कधी योगायोग आला तर तुम्ही पण या आमच्या रेणुका मातेच्या दर्शनाला. नवसाला पावणारी देवी आहे. मी खूप वर्ष मातेच्या दरबारात राहिलो, पण देवी मातेने मला कधीही काही कमी पडू दिलं नाही आणि माझ्या मुलांना, लेकरा लेकरा बाळांना कधीही काही प्रॉब्लेम आला नाही. त्यामुळे मी कुठेही असू याच्यानंतर पण मी रेणुका मातेच्या दर्शनाला येणार म्हणजे येणारच. ठीक. तर तुम्हाला तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. Happy Dussehra. Bye bye.